बातमीपत्राच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. कोकणासोबतच विदर्भातही आता पावसाचा जोर वाढलेला आहे. भारतीय हवामान विभागाच्या पूर्व अनुमानानुसार राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार पुढील चार दिवस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर रायगड, पालघर, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांसाठी पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात आतापर्यंतच्या अपेक्षित सरासरीच्या अजूनही सतरा टक्के पाऊस कमी आहे आणि त्यामुळे या आठवड्यातल्या पावसाकडे अधिक लक्ष आहे. मुंबई आणि ठाण्यात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पुढील दोन्ही दिवस शंभर मिलीमीटरहून अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून आज नागपूर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा अंदाज असून सकाळपासूनच नागपूरसह परिसरात ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. काल संध्याकाळी नागपूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला होता आणि या पावसाचा खरीप पिकांना फायदा होणार आहे. दरम्यान नागपूरच्या भिवापूरमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि पुरामुळे नाल्याला आलेल्या पाण्यात शेतकऱ्याची बैलजोडी वाहून गेली. यात एका बैलाचा मृत्यू झालाय तर दुसऱ्या बैलाचा शोध घेण्यात येतोय.
केल केला म्हणा. केल केला म्हणा.
तिकडे चंद्रपुरात देखील मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळालाय. मुसळधार पावसामुळे प्रमुख रस्त्यांना नद्यांचं स्वरूप प्राप्त झालं होतं. नदीचं पाणी शिरल्यानं काही सखल भागातील घरंही पाण्याखाली गेली होती. तर ताडोबाकडे जाणाऱ्या मार्गावर कमी उंचीच्या पुलावर पाणी चढल्यानं वाहतूक देखील ठप्प झाली होती. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे आलेल्या पुरात एक कार वाहून गेली. सुदैवानं प्रवाशांनी वेळीच गाडीतून बाहेर धाव घेतल्यानं अनर्थ टळलाय. चंद्रपूर जिल्ह्यात दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असून नदी नाल्यांना पूर आलाय. एटापल्ली तालुक्यात हेडरीजवळ रस्ता आणि नाल्यावरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय. तिकडे अकोल्यामध्ये देखील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मूर्तिजापूर तालुक्यातील चिखली आणि खरबढोरे या दोन गावांना पुरानं वेढा घातलाय. तर मूर्तिजापूर अकोल्याला जोडणारा गोरेगाव मार्ग बंद झालेला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील शेत शिवारात पाणीच पाणी झाल्यानं शेकडो हेक्टर शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. चिखली आणि खरबढोरे या दोन गावांना पुरानं वेढा घातलाय आणि त्यामुळे गाडगेबाबा आपत्कालीन पथक येथील गावकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत. सुदैवानं इथे कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र शेतीचं प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे.
अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुंदन, अकोल्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, काय सध्या पावसाची स्थिती आहे?
सध्या आता रिमझिम पाऊस सुरू आहे. मात्र काल दोन दिवसापासून चांगला मुसळधार पाऊस अकोला जिल्ह्यामध्ये सुरू होता आणि त्याच पावसामध्ये मूर्तिजापूर तालुक्यातील चिखली आणि खरबढोरे या गावात मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी आलं आणि गावात पूर्णपणे गावात दोन्ही गावांना या पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे आणि यांना वाचवण्याचा शर्थीचे प्रयत्न शासनाचे सुरू आहेत. सोबतच गाडगेबाबा आपत्कालीन पथक आहे हे पण त्या तिथल्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. अक्षरशः शेतीत पूर्ण तलावाचं स्वरूप आलेलं आहे. शेती पूर्ण खरडून गेलेली आहे. पूर्णपणे शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, परंतु अजून कुठला आपल्याकडे रेकॉर्ड आलेला नाही. याच्यानंतर आता पूर ओसरल्यानंतर आपल्याला काही त्याची माहिती मिळू शकेल, पण सध्या तरी कुठल्याही जीवितहानी झाली नाही याची आपल्याकडे माहिती आलेली आहे. पण मात्र नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेले आहेत.
बरं कुंदन, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर जिल्ह्यात देखील दोन दिवसांपासून होत असलेल्या दमदार पावसामुळे मोठा दिलासा मिळालाय. सर्वदूर पावसानं जिल्हा व्यापलेला आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीमध्ये दिलासादायक वाढ होते आहे. पंचगंगा नदीसह इतर नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असून तेवीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. दरम्यान आज कोल्हापूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट आणि गुरुवारी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये चोवीस तासात सर्वच तालुक्यात कमी अधिक प्रमाणात पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे रखडलेल्या पेरण्यांना आता गती आली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, कोल्हापूरमध्ये काय पावसाची स्थिती आहे?
कोल्हापूरमध्ये विशेषतः धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासापासून पावसाचा जोर वाढल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा आता झपाट्याने वाढ होताना पाहायला मिळते. गेल्या चोवीस तासात पंचगंगा नदीची पाणी पातळी चार फुटांनी वाढलेली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीवरचे आणि जिल्ह्यातल्या इतर नद्यांच्या वरती सुमारे तेवीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत आणि काही ठिकाणची वाहतूक सुद्धा आता विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळते. झपाट्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे प्रशासन सुद्धा आता अलर्ट झाल्याचं पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला जे पर्यटक फिरायला रांगणा किल्ल्यावरती गेले होते ते सतरा पर्यटक अडकून पडले होते. त्या सगळ्या पर्यटकांची आपत्ती व्यवस्थापन विभागानं सुटका केलेली आहे. या ठिकाणी ओढ्याला पाणी आल्यामुळे पर्यटक या ठिकाणी अडकून पडले होते. एकूणच पाहायला गेलं तर जिल्ह्यातला धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे राधानगरी धरण सुद्धा आता जवळपास पन्नास टक्क्यांच्या वर भरलेले आहे. खरं तर यावर्षी आपल्याला माहिती आहे कोल्हापूर जिल्ह्याला पाणीबाणीची स्थिती निर्माण झाली होती.
हम्म
पाणी उपसाबंदी लावण्याची वेळ प्रशासनावरती आली होती. आता मात्र पाऊस समाधानकारक होत असल्यामुळे शेतकरी खुश झाल्याचं पाहायला मिळते. मात्र एकूणच या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला असता एनडीआरएफची पथकं सुद्धा कोल्हापूरमध्ये तैनात करण्यात आलेली आहे.
बरं.
कारण आपल्याला माहितीच आहे की कोल्हापूरला नेहमी महापुराचा फटका आहे तो बसतो आणि या सगळ्या संभाव्य महापुराच्या स्थितीचा सामना करण्यासाठी आतापासूनच इथे प्रशासनाने एनडीआरएफची पथकं तैनात केलेली आहेत.
हम्म हम्म बरं,
आणि आज सुद्धा राधानगरी धरणातून सुमारे एक हजार क्युसेस इतका विसर्ग सकाळी दहा नंतर सुरू करण्यात येणार आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना आहेत ते जिल्हा प्रशासन.
ठीक आहे ज्ञानेश्वर, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्याला पावसानं झोडपून काढलंय. चिरनेर गावातील साडेतीनशे घरं पाण्याखाली गेलेली आहेत. अनेक रहिवाशांच्या जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, फर्निचर देखील पाण्याखाली गेलंय आणि त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान जीव वाचवण्यासाठी अनेक नागरिकांनी सुरक्षित स्थळी आसरा घेतलाय. अजूनही मुसळधार पाऊस सुरू असल्यानं पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसानं रायगड जिल्ह्याला झोडपून काढलंय. रसायनी पोलीस स्टेशनमध्ये देखील पावसाचं पाणी शिरलंय आणि संपूर्ण पोलीस स्टेशनच पाण्याखाली गेलंय. त्यामुळे सध्या पोलीस स्टेशन सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. मात्र ही काही दृश्य समोर आली आहेत. रसायनी पोलीस स्टेशनमध्ये हे पाणी शिरलेलं पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील आळा नदीवरील कळमोडी धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. धरणाच्या सांडव्यावरून आळा नदीपात्रात पाचशे एक क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. कळमोडी धरणाची क्षमता दीड टीएमसी इतकी आहे. नदीपात्रात पाणी सोडल्यानंतर आळा नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर खेडसह आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागातल्या नागरिकांना या पाण्याचा फायदा होतोय. कळमोडी धरणातील पाणी चाकसमान धरणात यायला सुरुवात झाल्यानं चासकमान धरण देखील आता लवकरच भरण्याचा अंदाज आहे. तर मावळमध्ये मुसळधार पावसाचा जोर पाहायला मिळतोय. मावळ आणि पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवणाऱ्या पवना धरण परिसरात पावसाचा जोर वाढलाय. गेल्या चोवीस तासात त्र्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि पवना धरणातून मावळातील गावांना शेतीसह आणि पाण्यासाठी पाणी पुरवठा केला जातोय. तसंच पिंपरी चिंचवड शहरात पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या नागरिकांसाठी आणि औद्योगिकरणासाठी हा पाणी पुरवठा उपयुक्त आहे. त्यामुळे मावळमध्ये पडणाऱ्या दमदार पावसानं शहरवासियांची चिंता मिटली आहे.
मुसळधार पावसामुळे चिपळूण शहरातील शिव आणि वाशिष्ठी नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊ लागलेली आहे. शहरातील नागरिकांची पुराच्या भीतीनं झोप उडाली आहे. नद्या काठोकाठ भरून वाहत असून पावसाचा जोर कायम राहिल्यास शहरात काही भागात पाणी भरण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दरम्यान शहरात एनडीआरएफचे जवान सखल भागात गस्त घालत असून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देत आहेत. रात्री उशिरापर्यंत जोरदार बरसणाऱ्या पावसामुळे जुना बाजार पूल भागातील नाईक कंपनी परिसरात पाणी भरण्यास सुरुवात झाली आहे आणि ग्रामीण भागात छोट्या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत, तर किनारपट्टीवर जोरदार वारे वाहू लागल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील घाग आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, चिपळूण शहरात मुसळधार पाऊस होतोय, सध्या काय स्थिती आहे पावसाची?
या वर्षीच्या पावसाळ्यातली ही पहिल्यांदा परिस्थिती अशी आहे की चिपळूण शहरामध्ये पाणी आज भरलेलं आहे. वाशिष्ठी नदी जी आहे ती पूर्ण क्षमतेने भरताना पाहायला मिळते. इशारा पातळीच्या वरती वाशिष्ठी आणि शिवनदी ह्या वाहताना पाहायला मिळत आहेत. खरं तर जून जुलैपर्यंत पाऊस व्यवस्थित झाला नव्हता, त्यामुळे जिल्ह्यामध्ये तसं पावसाचं प्रमाण कमी होतं. मात्र काल रात्रीपासून जो पावसाला सुरुवात झालेली आहे, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि याचा परिणाम ह्या दोन्ही तालुक्यामध्ये पाहायला मिळतो आहे. चिपळूण शहरामध्ये रात्री उशिरापर्यंत वाशिष्ठी नदीने पा पाण्याची पातळी सोडली होती आणि याचं पाणी जे आहे ते नाईक कंपनी परिसरामध्ये शिरण्यास सुरुवात झाली होती. याच दरम्यान भरती असल्यामुळे चिपळूणच्या शहरातील जे रहिवासी आहेत, नागरिक आहेत, हे पुराच्या भीतीने रात्रभर जागे होते. पोलीस प्रशासन या संपूर्ण परिस्थितीवरती लक्ष ठेवून जागोजागी नागरिकांना जे आहे ते सतर्कतेचे सूचना देत होते.
हम्म
एनडीआरएफचे जे पथक आहे ते देखील तैनात करण्यात आलेलं आहे.
बरं
त्याच्यामुळे कुठेतरी दिलासा आहे. मात्र जर दुसरीकडे पाहायला गेलं तर चिपळूण आणि इतर जो परिसर आहे म्हणजे कापसाळ परिसर आहे, डोंगर माथ्यावरती मोठ्या प्रमाणात पाऊस.
बरं स्वप्नील, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. रत्नागिरीतल्या खेडमधील जगबुडी आणि नारंगी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे खेड शहरातील सफा मशीद चौक या ठिकाणी नदीचं पाणी शिरलंय. मच्छी मार्केट परिसरातील तीस ते पस्तीस दुकानांमध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे दुकानदार आणि व्यापारी यांची आपलं सामान सुरक्षित हलवण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. तर नारंगी नदीकाठच्या अनेक वीट भट्ट्या देखील पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळतंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत बनकर यांनी.
आपण बघतो की गेल्या तीन ते चार दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेडमधल्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आलेला आहे. आपण माझ्या पाठीमागं बघतो की आपण आता मच्छी मार्केटच्या परिसरामध्ये आहोत आणि या मच्छी मार्केटच्या परिसरामध्ये अनेक दुकानं जी आहेत ही पाण्याखाली गेलेली पाहायला मिळत आहेत. अनेक लोक जे आहेत हे आपण बघतोय की अशा प्रकारे डोक्या इतकं पाणी जे आहे हे या ठिकाणी आहे. या बाजूला अनेक दुकानं जी आहेत ही पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. या बाजूला जर बघितलं तर हे जगबुडी नदीचं विशाल पात्र जे आहे हे आपण बघतोय. एकंदरीतच अनेक मार्ग जे आहेत हे पाण्याखाली गेलेले पाहायला मिळत आहेत.
नगरपालिकेने जे आहे हा सतर्कतेचा इशारा इथल्या नागरिकांना दिलेला आहे. खाडीपट्ट्यात जाणारे आणि नदीलगतचे सगळे मार्ग जे आहेत हे पाण्याखाली गेलेले आहेत. अजूनही पावसाचा जोर जो आहे हा कायम आहे. त्याच्यामुळे नदीकाठच्या गावांना आणि पूरप्रवण क्षेत्र असलेल्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कोणीही विनाकारण नदीकिनारी न जाण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. Chandrakant Bankar, news eighteen Lokmat, Khed Ratnagiri.
गेल्या दोन ते